आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी अ, भाजपचे आमदार प्रशांत ठाकूर आहेत. ठाकूरजी, खरं तर तुमचं टीव्ही नाईन मध्ये स्वागत आहे. खरं तर महायुतीचा फॉर्म्युला सध्या डिक्लेअर झालेला आहे, काय सांगाल?
पनवेल महापालिकेच्या निवडणुकीसाठी आता ही निवडणूक महायुतीच्या तर्फे आम्ही लढणार. भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी आणि आरपीआय असं आम्ही ठरवलेलं आहे. या महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीनं एकाहत्तर जागा आम्ही लढवतोय. शिवसेना चार जागा लढवणार आहे. राष्ट्रवादी या दोन ठिकाणी निवडणूक लढवते आणि आरपीआय एका ठिकाणी निवडणूक लढवते.
अ, या निवडणुकीमध्ये अजेंडा काय असणार आहे एकंदरीत?
खरं तर पनवेल आणि सगळ्या परिसराचं महत्व पाहता येणाऱ्या कालावधीमध्ये या सगळ्याच परिसराचा वेगाने विकास होणार आहे. हा विकास नियोजनबद्ध झाला पाहिजे. या विकासाच्या दृष्टिकोनातून सर्वसामान्य माणसाच्या अपेक्षा पूर्ण झाल्या पाहिजे, याच्यावरती भर असणार आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी सबका साथ सबका विकास या सूत्रावरती विश्वास ठेवतात. आम्हा कार्यकर्त्यांना सुद्धा त्याप्रमाणे प्रेरणा देतात काम करण्याची. मला खात्री आहे की आम्ही महायुती म्हणून जेव्हा याला पुढे जातो, माननीय देवेंद्रजींचं नेतृत्व आहे, माननीय शिंदे साहेबांचं नेतृत्व आहे, माननीय अजितदादांचं नेतृत्व आहे, तर आम्ही ताकदीनं या महापालिकेला पुढे नेऊ शकतो.
एबी फॉर्मचं वाटप खरं तर अ, कधी होणार आहे?
ठीक आहे, हा आमच्यासाठी फार काही असा महत्वाचा मुद्दा नाही आहे. सगळे उमेदवार आहेत, उमेदवारी उद्या अर्ज भरतील, एबी फॉर्म सकट त्याला जोडतील.
अ, एक शेवटचा प्रश्न, पनवेल महानगरपालिकेवरती अ, मध्ये अ, कुठल्या पक्षाचा महापौर बसेल?
आता असं आहे की भारतीय जनता पार्टी एवढ्या जागा जर लढते तर साहजिकच आहे भारतीय जनता पार्टीचा महापौर बसेल.
नक्कीच, धन्यवाद. खरं तर आपल्यासोबत हे होते अ, भाजप आमदार प्रशांत ठाकूर. नक्कीच भारतीय जनता पक्षाचा महापौर पनवेल महानगरपालिकेवरती ब- बसेल असं मोठं विधान ते त्यांनी सध्या केलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राजेंद्र सह मी रवी खरात, टीव्ही नाईन मराठी, पनवेल.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.